श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांच्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थांच्या कृपेने तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण हो आणि तुमचा दिवस आनंदात जावो. आपलं घर असावं, आपलं स्वतःचं घर असावं, गावाकडे असो नाही तर शहरात असो, आपलं स्वतःचं घर असावं, आपलं स्वप्नातलं घर लवकरात लवकर व्हावं यासाठी सगळेजण प्रयत्न करत असतात, कष्ट करत असतात. आणि या कष्टाला जर आपल्या श्रद्धेची जोड मिळाली तर हे आपलं काम लवकरात लवकर होतं. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ते हाच उपाय सांगणार आहे की ज्या छोटासा उपाय सांगणार आहे की ज्यामुळे आपलं स्वप्नातलं घर लवकरात लवकर होईल. तर हा उपाय काय आहे ते आपण बघूयात. यावर्षी गुरुवारी बावीस फेब्रुवारी रोजी विश्वकर्मा जयंती आली आहे. विश्वकर्मा भगवान विश्वकर्मा हे देवांचे वास्तुकला तज्ज्ञ आहेत. आपल्या बोलीभाषेत म्हणायचं झालं तर इंजिनियर आहेत. जसं ब्रह्मदेवानं या विश्वाची निर्मिती केली आहे तसंच भगवान विश्वकर्माने या विश्वाला सुंदर करण्याचं काम केलं आहे. सुबक आणि सुंदर असं हे विश्व तयार केलं आहे विश्व भगवान विश्वकर्मांनी. तर या दिवशी आपण म्हणजे गुरुवारी बावीस फेब्रुवारी रोजी विश्वकर्मा जयंती आहे, तर या दिवशी आपण या सेवेला सुरुवात करायची आहे. आपण देवासमोर बसून पूजा अर्चा करायची आहे आणि आपल्या घर स्वतःचं घर व्हावं यासाठी संकल्प करायचा आहे. संकल्प कसा करायचा आहे तर तुम्हाला माहीत आहे, हातामध्ये फूल घ्यायचं आहे, अक्षदा घ्यायच्या आहेत, पाणी घेऊन आपण आपलं घर व्हावं असा संकल्प करायचा आहे. आणि त्यावेळी कमीत कमी दिवसातून एकदा किंवा अकरा वेळा तुम्हाला जसं शक्य असेल तसं विश्वकर्मा चालीसा किंवा विश्वकर्मा स्तोत्राचे पठण करायचं आहे. पठण करा किंवा श्रवण करा, हे तुम्ही सहा महिने करायचं आहे. विश्वकर्मा स्तोत्राचे पठण हे तुम्ही सलग सहा महिने करायचं आहे. दिवसातून कमीत कमी एक वेळा करायचं आहे. फक्त एवढंच करायचं आहे, बाकी कोणतंही तुम्ही करायचं नाही. विश्वकर्मा चालीसा किंवा विश्वकर्मा स्तोत्र हे तुम्हाला गुगलवरती मिळून जाईल किंवा दुकानात देवाचे साहित्य मिळतं, तिथे छोटंसं पुस्तक असतं, ते तुम्ही घेतलं तरी हरकत नाही, ते तुम्ही आणून रोज वाचायचं आहे. या गुरुवारपासून म्हणजे बावीस फेब्रुवारीपासून विश्वकर्मा जयंती आहे, त्या दिवशीपासून या सेवेला तुम्ही सुरुवात करायची आहे. पूजा करायची आहे, आपला संकल्प बोलायचा आहे आणि अकरा वेळा विश्वकर्मा स्तोत्राचे पठण करायचे आहे. इतर दिवशी तुम्ही स म्हणजे सहा महिने इतर वेळा तुम्ही दिवसातून एकदा किंवा दोनदा वाचलं तरी हरकत नाही, पण संकल्प करताना तुम्ही तसं बोलून दाखवायचं आहे. आणि अकरा वेळा जर शक्य असेल तर अकरा वेळा करा, असं सलग सहा महिने करा, याचे फळ तुम्हाला निश्चित मिळेल. या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केला असेल तर लाईक आणि शेअर करा. श्री स्वामी समर्थ.